पैठण येथील संत एकनाथ सहकारी साखर कारखाना संचालक मंडळाच्या निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज मागे घेण्याच्या शेवटच्या दिवशी बेचाळीस उमेदवारांनी अर्ज परत घेतल्याने निवडणूक रिंगणामध्ये आता तेहतीस उमेदवार नशीब आजमावणार आहेत. एकूण पंच्याहत्तर उमेदवारी अर्जांपैकी बेचाळीस उमेदवारांनी आपले नामांकन पत्र परत घेतले, त्यामुळे निवडणुकीत तेहतीस उमेदवार शिल्लक राहिले आहेत. निवडणुकीत चेअरमन सचिन घायाळ आणि तुषार शिसोदे यांच्या नेतृत्वाखाली पॅनलचे एकूण सहा उमेदवार हे बिनविरोध निवडून आले आहेत.
संत एकनाथ सहकारी साखर कारखान्याच्या एकूण एकवीस संचालक पदासाठी निवडणूक होत आहे. निवडणुकीमध्ये पाचोड गटातून विक्रमराव घायाळ, भरत घायाळ, गणेश घायाळ तर बिडकीन गटातून दत्तात्रय आमले, दिगंबर गोरडे, दीपक फांदाडे हे सर्व उमेदवार बिनविरोध निवडून आले आहेत. निवडून आलेल्या नवनिर्वाचित संचालकांचा चेअरमन सचिन घायाळ आणि तुषार शिसोदे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आलाय. यावेळी बोलताना सचिन घायाळ म्हणाले की आमचे सहा उमेदवार बिनविरोध निवडून आले असून होणाऱ्या पंधरा संचालक पदाच्या निवडणुकीत देखील आम्ही बाजू मारणार आहोत. कारखाना ताब्यात घेऊ असा विश्वास सचिन घायाळ यांनी यावेळी व्यक्त केलाय. यावेळी अक्षय शिसोदे, प्रल्हाद आवटे, कुरू बोबडे, हरिभाऊ मापारी, रावसाहेब आडसूळ, ॲडव्होकेट रवींद्र घायाळ, भाऊसाहेब पिसे, सुनील घायाळ, अमोल घायाळ, दत्ता वाकडे, गणेश पवार यांच्यासह अनेक जण उपस्थित होते. दरम्यान संत एकनाथच्या निवडणुकीमध्ये पालकमंत्री संदीपान भुमरे यांनी या निवडणुकीपासून अलिप्तवादी भूमिका घेतली आहे. यामुळे कारखाना निवडणूक एकतर्फी होण्याची शक्यता आहे. निवडणुकीतून तालुक्यातील मतब्बर नेत्यांनी सपशेल माघार घेतल्याने याविषयी जोरदार चर्चा तालुक्यात सुरू आहे. दरम्यान चेअरमन सचिन घायाळ यांनी सहा उमेदवार बिनविरोध निवडून आणून तालुक्यातील प्रस्थापित पुढाऱ्यांना सहकार क्षेत्रात राजकीय धक्का दिला असल्याचं सध्या सर्वत्र बोलल्या जात आहे. Gautam Bankar, M C N news, Paithan, Chhatrapati Sambhajinagar.
आज श्री संत एकनाथ सहकारी साखर कारखान्याच्या दोन हजार चोवीस दोन हजार एकोणतीस सालच्या निवडणुकीचा उमेदवारी अर्ज मागे घेण्याचा शेवटचा दिवस होता आणि आमच्या विनंतीस मान देऊन अनेक उमेदवारांनी उमेदवारी अर्ज मागे घेतले आणि त्यामुळे आमच्या संत एकनाथ शेतकरी विकास पॅनलचे बारा उमेदवार बिनविरोध निवडून आलेले आहेत. त्यातील पाचोड गट आणि बिडकीन गटामध्ये टोटल बिनविरोध निवडून आलेले आहेत आणि कावसान, लोहगाव आणि विहामांडवा या गटामध्ये विरोधी पक्षाचे फक्त एक एक उमेदवार आहेत. त्यामुळे तिथले पण प्रत्येकी दोन उमेदवार असे सहा उमेदवार असे टोटल मिळून बारा उमेदवार जे आहेत तर ते बिनविरोध निवडून आलेले आहेत. ज्या उमेदवारांनी आमच्या विनंतीस मान देऊन हा या निवडणुकीतून उमेदवारी अर्ज मागे घेतले आणि कारखान्याचा अजून चांगला विकास करण्यासाठी, कारखाना यापुढे साडेसात हजार टनी करण्यासाठी आमच्या पाठीवर एक एक शाबासकीची थाप दिली व आमच्यावर विश्वास दाखवला, त्याबद्दल मी त्या सर्व उमेदवाराचे मना उमेदवार सर्व उमेदवारांचे मनापासून मी आभार मानतो, कारण त्यांच्याशिवाय हे बिनविरोध होणं शक्य नव्हतं. कारण सहकार क्षेत्रामध्ये आणि कारखान्याच्या विकासासाठी फार ताणलेली भूमिका न घेता सगळ्यांनी समजूतदारीची भूमिका जर घेतली तर हा संत एकनाथ साखर कारखाना महाराष्ट्रामध्ये एका चांगला कारखाना म्हणून उदयास आणण्यासाठी आमचं जे उद्दिष्ट आहे, तर त्या उद्दिष्टामध्ये आपल्या सर्वांचे साथ असल्याशिवाय ह्या गोष्टी शक्य होऊ शकत नाही. त्यामुळे मी सर्व राहिलेल्या उमेदवारांतर्फे आणि जे बिनविरोध झाले त्यांच्यातर्फे आणि सर्व सभासदांतर्फे या सर्व वा फॉर्म वापस घेतलेल्या उमेदवारांचे सुद्धा आभार व्यक्त करतो.